आज आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत. तुम्ही समोर बसलेले आहात, मी इथं उपस्थित आहे. पण इथं उपस्थित होण्याआधी किंवा इथं आपण बसण्याआधी किंवा त्या बसण्याला कारण किंवा निमित्त असलेले खूप सारे असे आहेत की त्यांनी बलिदान दिलेलं आहे आणि त्या बलिदानामुळेच आज आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. इतिहासामध्ये बरेच असे आहेत, क्रांतिकारक आहेत, स्वातंत्र्य सैनिक आहेत ज्यांची नोंद आहे. पण इतिहासाच्या पानांमध्ये काही अशा महिलासुद्धा आहेत ज्यांची पुरुषांच्या तुलनेत इतिहासाच्या पानामध्ये नोंद घेतल्या गेली नाही. तर अशाच एका महिलेबद्दल आज मी या जागर स्त्री शक्तीच्या या नवरात्रीच्या शुभदिनी तुमच्याशी संवाद साधणार आहे. तर कधी प्रेम, कधी वात्सल्य, कधी कठोरता, तर वेळ प्रसंगी रणरागिणी सुद्धा आपल्याला हिस्ट्रीमध्ये पाहायला मिळते. अशीच एक रणरागिणी जी फार कमी लोकांना माहिती आहे. इतिहासात या महिलेची नोंद कदाचित पाहिजे तेवढी घेतल्या गेली नाही. तर ती महिला होती उदादेवी. या उदादेवी ह्या एक क्रांतिकारक होत्या. देशाच्या स्वातंत्र्यामध्ये प्रत्येक बालकाने आपलं काहीतरी देणं लागतं आणि त्या देण्यापोटीच पुरुष स्त्री या सर्व स्वातंत्र्याच्या लढ्यात उभ्या ठाकल्या होत्या. आणि यापैकीच एक होत्या उदादेवी. उदादेवी सोळा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी जेव्हा इंग्रज लखनौच्या सिकंदर बागेमध्ये गेले, अठराशे सत्तावन्नचा उठाव, लखनौच्या सिकंदर बागेमध्ये जेव्हा इंग्रज गेले तिथं बरेचसे भारतीय स्त्री पुरुष ठार मारले गेले. पण या सिकंदर बागेमध्ये मधोमध एक झाड होते आणि जो कोणी इंग्रज सैनिक त्या झाडाजवळ जायचा तो ठार मारला जायचा. असं एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर तब्बल इंग्रजांचे अडतीस सैनिक ठार मारले गेले. मग इंग्रज अधिकारी जे उभे होते त्यांनी विचार केला की या झाडावर काहीतरी आहे, या झाडामध्ये काहीतरी आहे, काहीतरी दिव्यशक्ती आहे की या झाडाजवळ सैनिक गेल्यानंतर तो ठार मरतो. तर मग शोधाशोध झाली तर त्या झाडामध्ये लपून बसलेल्या होत्या उदादेवी आणि त्यांनी तब्बल अडतीस इंग्रज सैनिकांना ठार केले. नंतर इंग्रज अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर बेछूटपणे त्या झाडावरती गोळीबार करण्यात आला आणि त्या गोळीबारामध्ये ह्या उदादेवी जखमी झाल्या आणि जखमी झाल्यानंतर त्या खाली पडल्या. खाली पडल्यानंतर त्यांना इंग्रज सैनिक अधिकारी यांनी बेछूट गोळीबार केला आणि त्यांचे प्राण जाईपर्यंत तो गोळीबार सुरू होता. कारण त्यांनी एक ते दीड तासामध्ये चाळीस वर्षाची क्रांती घडवून आणलेली होती. त्या दीड तासात त्यांनी अडतीस सैनिक ठार मारले होते. या उदादेवी इतिहासामध्ये कुठंतरी गाढ झालेल्या दिसतात आपल्याला आणि त्यांना उजागर करण्याचं काम आज या जागर स्त्री शक्तीच्या निमित्ताने आपण करत आहोत. या उदादेवी आजही लखनौच्या सिकंदर बागेतील त्या शूर महिलेचा पुतळा त्या बागेमध्ये उभा आहे. त्यांचा कुठंच तुम्हाला फोटो वगैरे दिसणार नाही आणि तो पुतळा त्यांच्या बलिदानाची साक्षी त्या लखनौच्या सिकंदर बागेमध्ये देत आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावात नायिका म्हणून उदा उदयास आलेल्या उदादेवी यांचा जन्म अवध येथे झाला. अवधमध्ये लोक तिच्या कामाची तुलना झाशीच्या राणी लक्ष्मीबाईंशी करू लागले, कारण बालपणापासूनच त्या स्वातंत्र्याच्या हिच्यात सामील झालेल्या होत्या आणि प्रखर किंवा कठोरता जी होती ती त्यांच्या अंगात भिडत गेली होती, कारण इंग्रजांचा अत्याचार त्या डोळ्यांनी बघत होत्या आणि त्या अत्याचाराविरुद्ध, त्या जुलमाविरुद्धच त्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. अठराशे छप्पन मध्ये अवधचा जो नवाब होता वाजिद अली शहा याला हद्दपार करण्यात आले. तो हद्दपार केल्यानंतर त्याची बेगम हजरत महलच्या हातात ती सत्ता आली आणि त्यांनी इंग्रजांच्या विरोधात उठाव निर्माण केला आणि त्या उठावामध्ये त्यांनी एक महिलांची लष्करी तुकडी निर्माण केली. त्या लष्करी तुकडीमध्ये या उदादेवी सामील झालेल्या होत्या आणि त्या तुकडीमधूनच ही नायिका समोर आली आणि तिने अठराशे सत्तावन्न मध्ये ही क्रांती घडवून आणली आणि त्यांचं हे बलिदान आजही वाया जाणार नाही याची खात्री तुमच्या सर्व महिलांच्या साक्षीने मी सर्व भारताला देऊ इच्छितो. आणि अशा या रणरागिणीचा गौरव होणे काळाची गरज आहे. अशा या रणरागिणी उदादेवी यांनी आपल्या देशासाठी प्राणाची आहुती दिली. त्यांच्या या बलिदानाला कोटी कोटी नमन, कोटी कोटी नमन. धन्यवाद.